आपण काय बोलतो याचा विचार केला पाहिजे. आमदार गोपीचंद पडळकरांना जबाबदारीने बोलण्याचा सल्ला देत तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे. तुम्ही बोलताना तुमच्या बोलण्याचा काय अर्थ निघेल याचा विचार केला पाहिजे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं आमदार गोपीचंद पडळकरांना सूचना. तर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या टीकेवर शरद पवार यांनी थेट आम्हाला फोन केले अशी माहिती देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पत्रकारांशी बोलताना दिली. genz ने सरकारला उलथवून टाकलं पाहिजे, राहुल गांधी यांनी आपल्या पत्रकार परिषदेत हे वक्तव्य केले असून या वक्तव्यावर राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटत आहे. ह्या वक्तव्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी टीका केली आहे. genz ने सरकारला उलथवून टाकलं पाहिजे ही राहुल गांधी यांची भाषा अर्बन नक्षलवाद्यांसारखी आहे, मात्र भारताचे genz जनरेशन संविधानाला मानणारे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या एक्स अकाउंटवर पोस्ट शेअर केली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या एक्स अकाउंटवर पोस्ट शेअर केली आहे. मंत्री आदिती तटकरे यांच्या पोस्टनुसार या योजनेतील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांसाठी ई केवायसी करणे बंधनकारक असणार आहे. सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील दोन महिन्यांच्या आत ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. लाडकी बहीण योजना लाभासाठी महिलांनी वेळेत ई केवायसी करणे आवश्यक आहे, मंत्री आदिती तटकरे यांची सूचना. दिवाळीनंतर टप्प्याटप्प्याने निवडणुका होणार. दिवाळीनंतर तीन टप्प्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार. नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका होणार. डिसेंबरमध्ये नगरपालिका, नगरपंचायती तर जानेवारीमध्ये सर्व महानगरपालिका निवडणुका होणार. संविधानाला धोका मशीनमुळे नसून चुकीच्या निर्णयामुळे. अल्बेनियामध्ये ए आय मंत्री म्हणून नियुक्त झालेल्या डिएला हिचं संसदेतील पहिलं भाषण. संविधानाला धोका मशीनमुळे नसून सत्तेत बसलेल्या लोकांच्या अमानवीय निर्णयांमुळे आहे. त्याचबरोबर डिएलाने आश्वासन दिले की पारदर्शकता आणि जबाबदारी या मूल्यांचे पालन ती तितकंच काटेकोरपणे करेल जितकं मनुष्य करतात.